तर तुमच्या कमेंटला दाद देऊन मी तुमच्यासाठी केवळ हा व्हिडिओ बनवत आहे, कारण माझ्या बाबतीत आलेला जो रिअल अनुभव आहे स्वामी महाराजांचा तो मी परत एकदा शेअर करत आहे. जो दत्त जयंतीच्या दिवशी मी तुम्हाला सर्व सेवेकरांना आपल्या वाखाण केंद्रात सांगितलं होतं की माझ्या बाबतीत कोणता अनुभव आला आहे, तो खूप अनुभव चित्त थरारक असा अनुभव आहे, तो मी सर्वांना सांगितलेला, तो आज व्हिडिओ मार्फत ही तुमच्या इच्छा पूर्ण करते. तर चला माझ्या चित्त थरारक अनुभव तुम्हाला सांगायला चालू करते, पण त्याआधी सर्वात श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी पूनम चव्हाण आपल्या स्वामींच्या फॅमिली यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वामीमय खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून या बाबतीत येणारे स्वामी समर्थांचे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळून जातील. चला तर जास्त वेळ घेत नाही, माझा जो रिअल अनुभव स्वामी महाराजांचा आहे तुम्हाला शेअर करत आहे. माझ्या सेवेकरांना तर डबलच ऐकायचं आहे, तर तुम्ही नवीन असाल तर तुम्हालाही तुम लक्षात येईल की मला स्वामी महाराजांनी कशी प्रचिती आणि कसा अनुभव दिलेला आहे. तर मी इथे फोटो दाखवत आहे, तर मी स्वतःहून काढलेला होता तो फोटो, संपूर्ण होते ते माझ्या डिलीट झालेत, पण हा रिअल माझा फोटो आहे, जेणेकरून मागच्या वर्षी दोन हजार चोवीस साली अं, जून महिना सॉरी जुलै महिना होता आणि मला मी स्वामी केंद्रातून आरती होऊन घरी आली आणि जास्त उलट्या चालू झाल्या. उलट्या झाल्यानंतर पोटात फूर खूप माझ्या पोटात खूप पेन पण यायला लागल्या. उलटीमुळं काय झालं, पोटात माझी एक सर्जरी झालेली, तोही एक अनुभव खूप मोठा आहे, तो मी नंतर शेअर करेन कारण तो खूप मोठा होणार आहे. त्याच्यानंतरचा हा अनुभव आहे. तर बघा, माझी ती सर्जरी झालेली, त्यामुळे मला जी उलटी होते त्याचा खूप त्रास होतो, कारण हा असा त्रास होतो की परत माझे ते आतडे असे पीळ घेते. ती सर्जरी खूप झालेली आहे, तर ते तसंच क्रिया झाली. रात्रीची मला ॲडमिट केले कराडला हॉस्पिटलला मोठ्या, तर तिथे मला डायरेक्ट I C यूला टाकले गेले. पण डॉक्टर सांगितलं की काही नाही, नॉर्मल आहे. पण एकदा नाही, दोनदा नाही, तर मी तीन वेळा ह्या व्याधीतून गेलेली आहे. त्यामुळे मला या गोष्टी माहीत होत्या की माझं सिरियस आहे आणि माझं काही आता खरं नाही, कारण व्याधी पण इतक्या होत्या, पेन पण इतक्या होत्या की सांगायलाच नको. तरीही मी महाराजांचा नामस्मरण सोडले नाही किंवा डोळ्यातून अश्रू सुद्धा काढले नाही. मी ज्या गोष्टी माझ्या महाराजांच्या विषयी कुठलेही असो कधीही बोट उघडत नाही किंवा वाईट साईड बोलत नाही. येणारे काही ते दिवस असतील ते माझ्या कर्माचे भोग मानूनच सांगते, कारण महाराज माझ्या पाठीशीच आहेत, महाराजांना सुद्धा माहीत आहे. तर पहा, मला सुद्धा समजून आले, कारण सतत डॉक्टर माझ्याकडे येणे, I C यूमध्ये चार चार नाही सात, माझ्या आठव्या नंबर खाटवर हे होतं, मी ॲडमिट होते, म्हणजे अशा लाईननुसार I C यूमध्ये असतंच. तर कुणाकडे जास्त लक्ष नव्हतं, माझ्याकडे दोन दिवस सातत्याने लक्ष का होतं हे मी माझं पण मन चलबिचल झालंच की. कारण अशी गोष्ट होती की डॉक्टरने सांगितलं होतं की आता मी जगू शकत नाही, यांचं प्रेतच घरीच आहे. कोणतीही ट्रीटमेंट नव्हती, कोणतंही इंजेक्शन नव्हतं, जीव जाईपर्यंत सलाईन व्हेंटिलेटर हेच चालू होतं. मी खोटं सांगत नाही, जे रिअल फॅक्ट मी दत्त जयंती दिवशी सुद्धा हाच अनुभव सांगितला तर तोच परत सेवेकरी पाहतील त्यांना सुद्धा माहित आहे की मी तोच अनुभव की माझ्या कानाने मी ऐकलं होतं की माझं प्रेत घरी जाणार आहे. एकतर पोटातलं पेन, सलाईन मधलं ते सुया आऊट गेलेल्या, ते फुगलेलं, त्याचा त्रास, व्हेंटिलेटर, ते बाकीची यंत्र, समोरची पेशंटचे ते क्रिया पाहून मन पूर्ण एक काय म्हणतात हरल्यासारखं झालं होतं. पण कुठेतरी महाराजांच्या सेवेची आस होती, थांबवा म्हणत नव्हते, आस होती, ते मी पूर्ण केली. गुरुवारी रिअलच पहाटेचं पारायण झालं आणि हा गुरुवारचाच अनुभव आहे. तर एक वाजता माझ्या पूर्ण शरीरातल्या मी पहाटे चार नंतर तरी व्याधी सहनच करत होते. म्हटलं ना, मी पारायण झाल्यानंतर माझ्या अंगातून एक प्रकारच्या विशिष्ट प्रकारच्या मुंग्याही आल्या, स्पर्शही जाणवला. कुठेतरी हळूहळू हळूहळू त्या क्रिया म्हणजे पोटातल्या पेन थांबायला लागल्या, उलटी थांबायला लागली. माझ्या अक्षरशः नाकात पाईप घातली होती, हे सुद्धा होतं त्यातच. आणि तर ह्या गोष्टी थांबायला हळूहळू लागल्या. साडे दहा पावणे अकरा नंतर म्हणजे मी ऍडमिट झाल्यापासून मला पाणी वगैरे काही दिलंच नव्हतं. त्याच्यानंतर मला भूक लागायला लागली. म्हणजे पोटात आपल्या भुकेचं आतडं कसं वाजतं ते वाजलं आणि विशिष्ट प्रकारे मला दाखवलं. मग डॉक्टर वॉर्डला अकरा वाजता येतात तर चेकअपला. हे डॉक्टर माझ्या सासूबाईंच्या भावाचाच मुलगा आहे. तर तो डॉक्टर बोलला की कसं शक्य आहे, एवढंच फक्त बोलला. हे मला कळालं कारण त्यांनी तपासलं त्या मशिनीनं वगैरे. तर बाहेर जाऊन माझ्या सांगितलं की घरच्यांना हे कसं शक्य झालं, कारण आतड्याला जे पीळ होता तो पूर्ण ते मृत झाल्याशिवाय तो निघणारच नव्हता ना, सर्जरी होणार नव्हती, ती पूर्ण क्लिअर झाली आणि त्यांना आता खायची म्हणजे जाणीव झाली आणि त्यांना जनरलला काढा. पहा, माझं प्रेत घरी जाणार होतं आठ तासानं, ते चार तासानंतर मला इतका रिझल्ट दिला महाराजांनी की मी जनरलमध्ये गेली, ते सलाईन बंद झालं आणि त्याच्या ह्याच्यावरच बाहेर हॉटेलमध्ये जाऊन खाऊन पण परत. अशा बाबतीतचा सद्गुरू स्वामी समर्थांचा खूप मोठा चित्तथरारक अनुभवच होता. मृत्यूच्या दारातून बाहेर आणणारा हा स्वामी महाराज म्हणजे आपल्यासाठी एक जन्मदाताच आहे. जशा प्रकारे आई देते त्याच्यानंतर महाराजांनीच दिला, एकदा नव्हे तर चार वेळा दिला. तर कशा प्रकारे महाराज अनुभव देतात, नुसते अनुभव असे उगाचच देत नाही, आपला मोलाचा वेळ त्यांच्यापर्यंत द्यावा लागतो आणि तो द्यायलाच पाहिजे. महाराज आपल्या हाकेला धावून येतात ते उगाच नाही. तर प्रचंड असा अनुभव मी दत्त जयंतीला ज्या गोष्टी सांगितल्या त्याच गोष्टी मी आताही सांगितल्या मोजक्याच भाषेत. अजूनही बरेच अनुभव आलेत.
तस जसे जर कमेंटद्वारे येतील तर मी शेअर करत जाईन. पण हा आत्ता मागच्या दोन हजार चोवीस वर्षाचा हा माझा हॉस्पिटलमधला अनुभव आहे. स्वामी महाराजांनी माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि चार तासानंतर माझ्या पूर्ण व्याधी बंद झाला. मला बाहेर काढलं, मी बाहेर जाऊन खाऊन आले छानपैकी. रिअल असं नॉर्मल पेशंट असं तसं झालं की तिसऱ्या दिवशी मला सोडलं. म्हणजे इतक्या गोष्टी फास्ट महाराज करतात की कुणालाही कळत नाही. जिथे मी प्रत्येक वेळी सांगते की सायन्स थांबतं तिथं आपलं आध्यात्मिक काम करतं. म्हणजे डॉक्टरला सुद्धा माहित नव्हतं की मी जगेल वाचेल वगैरे वगैरे, ते महाराजांना माझ्या माहित होतं, माझ्या भक्तीत सुद्धा माहित होतं, माझ्या सेवेत सुद्धा मला माहित होतं. मी कुठल्याही ग्रुपला माझ्यासाठी महामृत्युंजय जप करा म्हणून सुद्धा सांगितलं नव्हतं. मी सगळ्यांसाठी करते, मी याचं मोठं पुण्यवान सांगत नाही. अदरवाईज सेवेकरी आहे, सेवेकऱ्याचं काम असतं. कानावर जर एखादा माणूस सिरियस असलं तर आपण लिंक बनवतो आणि महामृत्युंजय जप करा म्हणून एकमेकांसाठी साखळी बनवतो. परंतु मी आजपर्यंत असा कधी झालेला नाही की मी माझ्यासाठी कुठल्याही केंद्रात मेसेज टाकला नाही की माझ्यासाठी महामृत्युंजय जप करा. किंवा आपण खरोखर स्वामी सेवेकरी आहे, स्वामींच्या फॅमिलीत राहणारे एक कुटुंब मेंबर आहोत. रक्ताचं नातं नाही पण स्वामींचे नाते आहे आणि स्वामींचे नाते श्रेष्ठत्व आहे. त्या नात्यानेच तुम्हाला हक्काने सांगते, आपला व्हिडिओ घरोघरी पोच करा, स्वामी समर्थांना घरोघरी पोच करा. प्रत्येकाचे प्रश्न सुटले गेले पाहिजेत. हे ध्येय तुमचे, माझे, सर्वांचेच आहे. त्यासाठी आपल्या आपल्या पाठीशी स्वामी महाराज आहेत, निश्चितच आहेत. आणि हे आपले पाऊल जर एक आपण पुढे टाकले तर महाराज आपल्या बाजूकडे चार टाकणार आहेत. हे ध्येय आपल्याला माहित पाहिजे, हे उद्दिष्ट आपलं सिद्ध झालं पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून आपला व्हिडिओ घरोघरी शेअर करा, लाईक करा, श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा आणि तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंटद्वारे विचारा. निश्चितच त्या प्रश्नांचे मी निवारण नक्कीच करणार. परमपूज्य गुरु माऊली यांच्या आशीर्वादाने, यांच्या हितगुजमधूनच जे काही तोडगे असतात तेही तुम्हाला मी सांगणार. जे तोडगे सिद्ध झालेले आहेत आणि ते तोडग्यातूनच आपल्याला काही संकट येतं, ते संकट पूर्णपणे फुंकर मारल्यासारखे बाजूला होतं, घरातील निगेटिव्हिटी लांब होते. हे प्रकारचे अनुभव तुम्हाला खात्री देऊन सांगते की येणार म्हणजे येणार. फक्त तुम्ही एक पाऊल पुढे टाकायचं, चार पावले सगळे परमपूज्य गुरुमाऊली सकट स्वामी समर्थ तुमच्याकडे येणार, तुमच्या सेवा सफल होणार. तर आजचा आपला व्हिडिओ सेवामार्फतचा म्हणजे माझा चित्त थरारक अनुभवचा तुमच्या सेवेकरी आग्रहा खातर बनवला आहे, तो कसा वाटला कमेंटद्वारे निश्चितच सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रत्येकाने श्री स्वामी समर्थ सेवा करा, सेवेकरी व्हा, सेवेकऱ्यांची साखळी बनवा. प्रत्येक घरोघरी स्वामी समर्थ महाराजांचा एक तरी सेवेकरी झाला तर त्या घराची पुण्य खूप थोरवी असते. ज्या घरात स्वामी सेवेकरी असतो त्या घराचं पुण्यवान बळ त्यांचा गुरु प्रज्वलित होतो आणि घराचा उद्धार होतो. हा उद्धार जर आपल्या मार्फत होत असेल तर आपल्यालाही कुठेतरी पुण्याचा वाटा लागतो.